नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचा परत एकदा मनापासून स्वागत असा. तर आमच्या आंदुर्ल्यामध्ये वीस, एकवीस, बावीस एप्रिल या तीन दिवसांमध्ये आंदुर्लाई देवीचो वर्धापन दिन सोहळो साजरा होता आणि त्याच्यात आज दुसऱ्या दिवशी असा खेळ पैठणीचो आणि तीच खेळाक आम्ही आता चाललो. तयारी वगैरे झाली आहे. आणि तुम्ही म्हणशात की खेळ पैठणीचो हा कोणाबरोबर, निवेदक कोण हा? तर निवेदक असा आपल्या मालवणी भाषेचो बुलंद आवाज अर्थात बादल चौधरी. आणि तुमका माहीतच असा, बादलदादासोबत खेळ खेळायचो म्हणजे लय मजा असता. तर आणि बादलदादाचा काय प्रमोशन करूची गरज नाही हा. तरी पण जर तुम्ही अशा प्रकारचे कार्यक्रम अरेंज करणार असाल पैठणीचे, तर त्याच्यासाठी तुम्ही बादलदादा कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर मी हे दिलाय, नक्की कॉन्टॅक्ट करा आणि आजचा व्हिडिओ एन्जॉय करा. चला जाऊया.
तोपर्यंत अंकित ह्या बाळांच्यावर बसलीत ना, त्यांच्या जरा धान्य घालू घेऊ हरकत नाही. म्हणजे ह्यांचो गेम झाल्यानंतर आपण त्यांच्यापर्यंत जाऊया. हॅलो ताई, हॅलो, माईक घ्या. खणखणीत आवाजात स्वतःचं नाव आणि उखाणं.
माहेर माझं वायंगणी, आंदुर्ला माझा गाव, वै यशवंतरावाचे नाव घेते, वैशाली माझे नाव.
खूपच सुंदर, खणखणीत अगदी.
माझं नाव स्नेहा शैलेंद्र पाटकर, मी मुंबईवरून आहे. चांदीचे जोडे ही पतीची खूण, शैलेंद्राचं नाव घेते, पाटकरांची सून.
नमस्कार, अ, माझं नाव अंजली आनंद परब. संसाररूपी सागरात सारीपाट खेळावा, आनंदरावांसारखा पती जन्मोजन्मी मिळावा.
हा, काकी खाई गेली बघा जरा. काकी ये. जराशी जवळ जवळ या सगळे. एक ग्रुप फोटो सगळ्यांचो करूया. म्हणजे इतकी चांगली सगळी जण नटान तटान निलात, इतकी चांगली दिसतात, त्यामुळे माका वाटतं की माझ्या बहिणींबरोबर माझा फोटो असतो. फोटो काढूया एक चांगलो. फक्त काय, आता गेल्या वर्षी कार्यक्रम केलो, त्यामुळे परत ह्या जागेवर असं थोडंसं चेंज करूया. चला ना, तीन बॉल तुमच्यासाठी असत आणि समोर असत एकूण सहा ग्लासा. ह्याच्यातली जेवढी ग्लासा खाली पडतली किंवा आडवी होतली तेवढे पॉइंट होतले. ग्लासा आडवी किमान तर असा किंवा जमिनीवर पडणं गरजेचा. समजा ती अशीच्या अशी जाऊन हय रवली तर त्याचे पॉइंट होऊचे नाही. हा, पासून तुमका असो टाकलात, असो टाकलात, कसो टाकलात तरी चला, ग्लास पडणं गरजेचं. आपण टेबल हलता कामा नये, ही महत्वाची अट असा. टेबल हलवून मात्र ग्लास पडता नाही याची खबरदारी घ्या. टेबल हलला आणि ग्लास पडला तर तुमचे पॉईंट जमा होते नाही, त्यामुळे काळजीपूर्वक. चालू करूया गेम. गौरव दादा, चालू करूया. एकदा टाळी वाजवा आमच्या सगळ्या माऊलींसाठी. आता तुम्ही सगळी जण असताना गेल्या वर्षी मी सांगितलेलं आहे, सगळी चांगल्या घरातली, खात्यापित्या घरातली, पैठणी म्हणा, कांजीवरम म्हणा, नऊवारी म्हणा, चंद्रकोर म्हणा, सगळे ब्रँडेड साडी तुम्ही विकत घेऊन नेसलेले असतले. पण आज स्वतःच्या कष्टाची तुमका पैठणी मिळतली आणि एखादी गोष्ट आपल्या स्वतःच्या कष्टाची, आपल्या घामाचो वास लागलेली ती गोष्ट आपल्यासाठी आयुष्यभर आपणाक आठवण देणारी आणि चांगले क्षण देणारी असतात. त्यामुळे आज आंदुर्लाई आईचो वाढदिवस आहे आणि तिच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुमका मिळणारी पैठणी किंवा साडी ह्यो तुमच्यासाठी आंदुर्लाई आईचो आशीर्वाद असा आणि तिने दिलेली भेट असा. त्यासाठी आपण खेळूया.
पंचवीस माऊलींची नोंदणी झाली. अजून जर कोण खेळात इच्छुक असतील तर येऊन राहा, कारण एकदा तिसरो गेम चालू झालो की आणखी त्यानंतर एंट्री मात्र कोणाला या. त्या क्रमांक सगळी जरा मागे उभे राहा, ह्यांच्या एकेकाने येऊचा आणि खेळाचा. आणि श्रुती तुका पॉईंट लिहूच्या. दादा तुम्ही जरा येऊन उभे राहा. हा, एक पैकी शून्य, पाच पॉईंट झाले. पाच ली माऊली जाऊन बसला तरी चला. सहा पैकी पाच पॉईंट पहिल्याच प्रयत्नात त्यांनी आपल्या नावे जमा केलेले असत. गेम समजले किती सोपे असत, एकदम साधे साधे गेम असत. म्हणजे असं वाटतं की इतक्या साध्या गेम मध्ये पैठणी भाग न घेतलेल्यांका सुद्धा जरा वाईट वाटत. त्यामुळे सगळ्यांना विनंती, अजून एक संधी असा तुमच्यासाठी एंट्रीसाठी. परत पाच. दादा जरा ग्लास उचलून मदत करा, जे आमचे छोटे असत ना, ग्लास उचलूक आणि बॉल उचलूक मदत करा पटपट. ये तू ये, तू हैसर थांब आणि तू त्या बाजूक थांब. अजून कोण येतात तर बघा, हे जवळ थांबा. फक्त त्या मध्ये खेळ चालू असताना हात लावू नका. आरती चव्हाण, आरती ताई काय? आरती ताई आठ आणि पाच, बरोबर. त्यानंतर स्नेहा पाटकर, स्नेहा पाटकर, स्नेहाताई सोळा आणि चार, बरोबर ना. त्यानंतर उर्मिला परब बारा आणि बारा आणि पाच, बरोबर ताई, बारा आणि पाच. पुढच्या माऊली या, त्या सगळ्यांनी या क्रमाने या, त्यांच्या मागे मागे क्रमाने थांबा. फक्त जो क्रम आहे तुमचा बॅच आहे त्याच क्रमाने या, म्हणजे त्याच क्रमाने तुमचे पॉईंट लिहिले जातील. पुढच्या माऊली येत आहेत. अरे वा, तर एकच कॉल आणि मॅटर सॉल्व. म्हणजे काय खाल्लं दुपारी? काय होतं दुपारच्या जेवणात? डाळ भाताची ताकद इतकी होती, म्हणजे इतके दिवस मी खेळलाय ना ह्यो गेम, पहिलीच माऊली असा जिने एकाच बॉल मध्ये सगळी ग्लासा पाडली. जरा टाळी वाजवूया माऊलीसाठी. सोनिया गोरे ताई पहिले होते तुमचे अकरा पॉईंट आणि आता सहा, सतरा झाले. पुढचे माऊली चला, अंजली परब नऊ होते त्यांची पहिली सुरुवात आणि आता पाच, नऊ आणि पाच ताई, बरोबर ना. चला पुढच्या ताई या. प्रीती सर्वेकर, दादा आवाज चालू ठेवले. हा, ती उडये मारतात तिच्यापासून जरा सावध राहा, जरा मागे उभी राहा खुर्च्यांकडे, खुर्च्यांच्या मागे उभी राहा. प्रत्येक खुर्चीकडे एक एक माणूस राहा. जरा खुर्ची धरूक राहू, जरा खुर्ची धरूक राहा कोणतरी.
फक्त पाच माऊली जे बाहेर पडले त्यामध्ये असा आरती चव्हाण. आरती ताई काय जरा हातवर करा. आरती ताईंचा स्कोर होतो आठ, पाच आणि नऊ, टोटल बावीस. ताई या वर्षापुरती तुम्ही बाहेर पडलात, परत कधीतरी खेळूया. त्यानंतर अंजली परब, अंजली ताई खेळ नंबर सात, नऊ, पाच आणि आठ, टोटल तुमची बावीस झाली. तुमका सुद्धा आम्ही विश्रांती देत आहोत. त्यानंतर अस्मिता धुरीखय, अस्मिता ताई तीन, चार आणि सात, टोटल एकोणीस, तुम्ही बाहेर पडलात. आणि अजून दोन माऊली बाहेर पडले, त्यामध्ये असतात आरोही राऊत. आरोही ताई काय असा, आरोही ताई आठ, पाच आणि सात, टोटल वीस. आणि भाग्यश्री राऊत, भाग्यश्री ताई जरा उशीर झालो, जरा लवकर इल्ला तर तुमका गेम आणि नियम समजले असते. अकरा, चार आणि सात, टोटल बावीस. या पाच माऊलींका आपण विश्रांती देतो. उरलेल्या सगळ्यांनी येऊन जरा पुढे थांबा. सगळ्यांनी येऊन या एका रांगेत थांबा तुमच्यासाठी. हा, खुर्चेपर्यंत जाऊन खुर्चीवर बसायचा. त्याच सांगते कसा आहे जावा तुम्ही लोटांगण घालीत गेलात तरी चला, पण खुर्चीवर जाऊन बसा, फक्त खुर्चीवर बसा एकमेकाच्या. हा, तुझी झाली प्रॅक्टिस नाही? खरोखरच ही माऊली ना गेल्या वर्षी सुद्धा आमच्या बरोबर होती आणि लय मजा येते तिच्याबरोबर कार्यक्रमात भाग घेऊ. गेम समजलो ना? एकदम सिंपल असं ना. मी काय म्हणतलंय, एक दोन तीन म्हटल्यानंतर जायचं आणि खुर्चीवर बसायचा. फक्त खुर्चीवर बसायचा, कोणाच्याही मांडीवर बसा नका, कारण खुर्ची मोडली ना तर दुरुस्त करून देऊ गावात. चालू करूया, जरा टाळी वाजवा या माऊलींसाठी. एकदम सिंपल गेम असा आणि लय मजेशीर गेम असा. बघा गेम बघून वाटतो एकदम सोपं, पण किती मजा आहे बघा. चालू करूया. हा नाही, सगळं काय आहे तुमका सगळं फ्री असा. मी एक दोन तीन म्हटलंय की त्यानंतर तुम्ही काय करशात जा, जा काय तुमका शक्य आहे त्यानुसार तुम्ही करायचा. चालू करूया. रेडी? जरा कॅमेरा रेडी करा, मजा येतील बघा. सुरू. एक दोन. काय झाला?
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग.
साऊंड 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 पॉज. काय झालं? काय झालं यांचा? तीन म्हटलं नाही मी, नाही म्हणाल ना. काय झालं तुमचं मग? इतकी काय घाय कसली इतकी? जरा धीर जरा. चला हा बरोबर आहे, खुर्ची गावाबाई चाललाय सगळ्या खुर्चीसाठी. चला मस्करी पुरे झाली, आता जरा सिरियस खेळा. रेडी? एक दोन आणि गौरव धुरी आणि गणेश चव्हाण यांनी पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाची पैठणी प्रायोजित केली आणि तिसऱ्या चौथ्या क्रमांकासाठी साडी असत. आणि इतक्या साध्या नुसत्या धावकीच्या शर्यतीत जर हे सगळे वस्तू दिले तर माका एक कमी पण वाटतला. थोडंसं गेम चेंज करूया, चलात काय? थोडंसं गेम चेंज करूया, चला गेम चेंज करूया. चला काय साहित्य आहे आता बघा तुमच्या हातात. एक वस्तू येते तुमच्या हातात, ती वस्तू तुमच्या हातात दिल्यानंतर कळतला गेम काय चेंज होतो. बास्केट पकड, देऊ नको, देऊ नको त्यांच्या हातात, तुम्ही घ्या, पटकन घ्या, पटपट घ्या, पटपट उचला. एक एक फुगो तुमच्या हातात येतलो. प्रत्येकाच्या आवडीच्या रंगाचो खयचोय फुगो घेतला तरी चला. फुगो तुम्ही बघून घेऊचो, जबाबदारी तुमची या फुगो चेक करणं. जर कोणाक रंग पसंत नाही म्हणून फुगो बदलून होयो तर बदलून मिळतलो, पण खर्च असा पाचशे रुपये. हा, त्यामुळे असा त्याच्यात पदरात पडला पवित्र म्हणा आणि खेळ चालू करा. गेम तोपर्यंत टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजू दे. श्री देवी आई चांदूर, श्री देवी आई आंदुर्लाईचा वाढदिवस आणि त्या निमित्तानं बादलदादा सोबत खेळ पैठणीचा. फुगवा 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 फुगवा, अजून फुगवा तो. गौरव धुरी आणि गणेश चव्हाण यांनी प्रायोजित केलेला बादलदादा सोबत खेळ पैठणीचा. आवाज येऊन दे, आवाज येऊन दे. चला लवकर लवकर चला, जरा इकडे इकडे सरका, इकडे सरका ताई, इकडे सरका ताई, या इकडे सरका, इकडे या, इकडे सरका, इकडे सरका, इकडे सरका ताई, इकडे सरका, इकडे सरका, या इकडे या, इकडे या, इकडे पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या, जरा पुढे या. वायच रवलो ताई, जरा रवलो. चला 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 चला, लवकर लवकर चला, अजून बरेच खुर्च्या मागे शिल्लक आहेत. वाईट रवलो बघ, जरासं रवलो. लक्ष असा माझ्याकडे, नाही तर भेरा मागता तेरा आणि माझा तुंतुना खरा. कळला सगळ्यांना? कोणाक कळला कोणाक नाही कळला जरा हातवर करा बघूया. कळला काय करूचा? अर्ध्या मिनिटाचा वेळ युपिन सोडवचे असत. महत्वाची अट असा, युपिन त्याच्या शेप मध्येच रवा होई. एखादी युपिन जर तुम्ही वाकडी करून काढला तर परत ती सरळ करा हातात. जेवढी सरळ युपिन त्या डिश मध्ये असतले तेवढेच पॉईंट तुमच्या खात्यावर जमा होतले. सिंपल युपिन असत पण सगळे युपिन एका वेगळ्या पद्धतीने गुंतलेले असत. जेवढे तुमका ते वाटतं सोपे असत सोडव तेवढा आता सोप्या नसतला. त्यामुळे वेळ आपण त्याच्यासाठी थोडं वाढवूया, वेळ करूया पंचेचाळीस सेकंद, पाऊण मिनिट करूया. पाऊण मिनिटामध्ये तुमका पंधरा युपिन सोडवचे. गेम समजलो? शंका नाही म्हणलं? रेडी, म्युझिक प्ले, स्टार्ट, सुरू.
गौरवजी धुरू आणि गणेशजी चव्हाण यांनी प्रायोजित केलेला हा बादलदादा सोबत खेळ पैठणीचा भाग घेतलेल्या अठ्ठावीस माऊलीमधून या पंधरा माऊली माझ्यासोबत खेळत आहेत आणि त्यांच्यासाठी एक वेगळा गेम आहे. आतापर्यंत कुठच्या पैठणीच्या खेळात कदाचित हा बघितला असेल नसेल. सेकंद संपले वीस, निम्मो वेळ समाप्त झालो. बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, स्टॉप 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 स्टॉप. थांबा थांबा, मागे सरका, मागे सरका. आता कळलं त्याला जा इतक्या सोप्या असतात, कितक्या सोप्या असतात. हा, किती किती जमले बघा. याचे ना ह्या ही रडतली अक्षरशः पिन, समजला? हा, त्यामुळे ही पिन मी बाजूक काढलेली असेल. बाकीच्या पिन मध्ये काही किती काढला? थांबा, मोजतले ते, थांबा, आतमध्ये ठेवा. पंधरा पैकी पंधरा कोणी सोडवले? कोणी सोडवले पंधरा पैकी पंधरा? हे सगळे पिन्ना नुसते सिंपल गुंतलेले नव्हते. सगळे पिना पहिले दोन पिना एकदम सिंपल सुटतले असे होते, पण त्यानंतर जरा काय कसा कठीण होईल गेम कसो बदलात त्या दृष्टीने विचार केलेला होता. सोडवूक तुमका पंचेचाळीस सेकंद, पण हे सगळे पिना लावण्यासाठी जवळपास एक दीड तास लागतात आणि ते सगळे पिना एकाच अलाइनमेंट मध्ये आणि वेगवेगळ्या पद्धतीने ते गुंतलेले होते.
तीन तीन.
म्हणजे धोडकऱ्याच्या कपड्यात
नाही.
काय असं म्हणती, धोडकऱ्याच्या कपड्यात नाही, धोडकऱ्याच्या कपड्यात काय, हा धोडकऱ्याच्या कपड्यात तीन आहेत धोंडे असे झाले. ताई किती सोडवलं? सात. बरं वाटलं गेम. माका गॅरंटी आहे यापूर्वी काही खेळात नसतला, कारण पैठणीचो कार्यक्रम एका जागेवर परत जेव्हा करूचो असता तेव्हा वर्षभर आमची तयारी चालता की पुढच्या वर्षी जर आमका बोलवल्यानी तर काय करूचो. आणि आतापर्यंत एकाच जागेवर चार चार वेळा आम्ही कार्यक्रम केले आणि शक्यतो रिपिटेशन न करण्याचा प्रयत्न असता. त्यामुळे ह्यो एक नवीन गेम तुमच्यासाठी. बरं वाटलं ताई? किती होते पॉईंट? आठ. ताई तुम्ही? सहा. नऊ. मग वाटतं नऊ यो हायएस्ट असेल या गेम मध्ये. बघूया पुढे. ताई किती?
तीन.
प्रत्येक टेबलावर पहिल्या तीन तीन करूचे ठरवलेले असं वाटतं. चल चल पुढे तीन तीन वडे ही म्हण माहिती आहे खरं तरी म्हण नाही, ही साऊंड सिस्टीम असा आणि ही साऊंड सिस्टीम ज्याच्यासाठी वाजवतात ना तो सोडून बाकी सगळ्यांका ऐका घेता. ताई किती सोडवलं?
आठ.
आठ, नऊ,
नऊ.
पाच.
सहा, पाच, सात, नऊ.
नऊ.
सध्या तरी नऊ हायएस्ट. ताई किती? तीन, तीन.
तीन.
कोण नाही ना? हा बरं झाला, लागा नाही नको चष्मा कोणा. हा ताई काय तुमचा? हा समजलं ना? थोडक्यात काय माहिती आहे, घुले कसे खातात माहिती आहे ना सगळ्यांका? घुले माहिती नाही सध्या, घुले ना खूपच दुर्मिळ झाले. नाही गावना तर नाही आली तर घुल्याची मासा जशी काढतात तीच पोझिशन साधारण या गेम मध्ये असा. चालू करूया. रेडी, म्युझिक, प्ले, स्टार्ट, सुरू. ताई असे होऊचे नाही सर, असे नाही होऊचे, दुसऱ्या हातान नाही होऊ द्या, खाली ठेवा, खाली ठेवा. डायरेक्ट स्विंग व्हा, डायरेक्ट स्विंग घ्या, ते डायरेक्ट स्विंग घ्या. ह्यो हात बाजूक घ्या. हा, डायरेक्ट स्विंग घ्या, बरोबर आहे. त्याचे एक एक हातान होऊ द्या. हा, हातान हातान मागे ओढू शकता, हातान मागे ओढू शकतात, पण हात दुसरा हात सोडू नका. बरोबर आहे ताई, ताई बरोबर आहे. खेळा, व्यवस्थित खेळा. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, स्टॉप स्टॉप. थांबा थांबा थांबा. काय झालं ताई तुझा? कशामुळे? थांबा, असं नाही, तो एक तरी असं तितको धर, तोही पाड पडाक देऊ नको. हा, एक असा तो दिली, एक असा तोही पाडू नका. ताई किती झाले? मोजतले ते येऊन. बरं वाटलं गेम? घराकडे काय हल्ली सुईदोरो वापरतात? बरीच प्रॅक्टिस कमी झाली, बरेच गोष्टी ना आणि कमी कमी होत गेले. म्हणजे मोबाईल इल्यापासून काही गोष्टी कमी झाले, तसे आता आधुनिक काळामध्ये सुई दोऱ्याचा घरातलो वापर सुद्धा बरंच कमी झालं. ताई किती केलात तुम्ही? सात. बरे केलं. ताई तुमच्याकडे हे दोन कसे झाले आहेत तयार? हा ठीक आहे, तिथे जॉईंट होते. ताई बरे खेळलं. काय चारच पाचच काय झालं यंदा? काय लगीन झाल्यावर काय असतं पहिलं का उतरता गळ्यात? हा, काय म्हणतात ते का? किरडुके. हा किरडुके. मग ओलाला नाही ओळख ना. हा, ती जर प्रॅक्टिस झाली असती तर ह्यो गेम सोपं झालो असतो. ताई पडाक देऊ नका, ते धरा अजून, ते मोजीसर जबाबदारी तुमची असा, ते मोजूक येईपर्यंत जबाबदारी तुमची असा, खाली पडाक देऊ नका. कोणाचे होते तेवीस? हा ते बघा तेवीस. ताई तुम्ही किती? तेरा,
पंधरा,
पंधरा, एकोणीस, सोळा, पाच. तुम्ही किती? म्हटलेला असा लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, आणि ज्या ज्याचे अंगी मोठेपण तया यातना कठीण. म्हणजे ऐरावत ह्या इंद्राचा वाहन असा, पण तेका सुद्धा अंकुशाचो मार असता. पण जर मुंगी असली तर मात्र तेका साखर अगदी सहज मिळतात. आणि ह्यो गेम, आजचे सगळे गेम किंवा ह्यो पैठणीचो कार्यक्रम परत एकदा तुमका लहान करण्याचा मी प्रयत्न केलाय. परत एकदा सांगतोय, बाहेर पडणाऱ्यांका वाईट वाटतला साहजिक, आपण किती वाईट वाटलं तरी काय करूचं असतला, हा बॅच काढून देऊचो असतलो. तर बघूया पहिले प्रथमेश रेडी असा. प्रथमेश रेडी रिझल्ट. तर फक्त आठ माऊली जे पुढच्या राऊंडमध्ये असत त्यांची मी नावं सांगतोय, त्यांनी येऊन पुढे टेबलवर थांबायचा. या केसा उर्मिला परब आठ आणि तेवीस, टोटल एकतीस. ताई या.
आणि बाहेर पडलेली पुढची माऊली असा सोनिया झोरे सहा आणि अकरा, टोटल सतरा. पुढची माऊली पुढे येईल ती हय्यतली श्रावणी आंदुर्लेकर, श्रावणी ताई या नऊ आणि अठरा, टोटल सत्तावीस. त्यानंतर बाहेर पडलेली माऊली असा रश्मी परब तीन आणि तेरा, टोटल सोळा. रश्मीताई बाहेर पडलात, परत कधीतरी नक्की भेटूया. सुमेधा राऊळ बाहेर पडली आठ आणि अकरा, टोटल एकोणीस. पुढे येलेली पुढची माऊली असा वेदश्री राऊळ आठ आणि अकरा एकोणीस, ताई हैसर या. पुढे येलेली पुढची माऊली असा प्रांजल राऊळ सहा आणि अठरा, टोटल चोवीस. हय दोघा जण थांबा. पुढच्या टेबलवर तिघा जण येतली. शलाका राऊळ पाच आणि पंधरा, टोटल वीस. शलाका ताई हय येतली. त्याच्या पुढे येतली मनाली राऊळ सात आणि एकोणीस, टोटल सव्वीस. पुढे जीविका राऊळ नऊ आणि सोळा, टोटल पंचवीस. आणि पुढचे तीनही माऊली बाहेर पडले बघा. यश्रिता राऊळ तीन आणि पाच आठ, संगीता गौडा सहा आणि अकरा सतरा आणि अर्चना खुळे तीन आणि सात दहा. ताई खूप छान खेळला तुम्ही, परत कधीतरी नक्की भेटूया. आज वेळ सुद्धा खूप एकदम सिंपल गेम असा. गेम काय असा कळलो ना तुमका? त्या चमच्यान पाणी त्या बाटलीत भरूचा. तीन मिनिट, चार मिनिट किंवा पाच मिनिट गेम चलतलो. इतको सिंपल गेम हा. आणि या आठ माऊलीपैकी फक्त पाच किंवा सहा माऊली फायनल मध्ये पोचतले. गेम सोपो असा? काय वाटतं, गेम सोपो असा? सोपो असा? काय करूया, सोपो ठेवूया की कठीण करूया थोडं? हा, ह्या बघा ती सांगतात म्हणा ना, नाहीतर माका सिंपलच करूचो होतो, पण त्यांचा म्हणणं असा की कठीण करा म्हणजे कोणाची पेटता दाढी आणि त्याच्यावर कोण पेटायता येईल. एकदम सिंपल गेम काय असा तर उजवो हात त्या जगात धरा, उजवा हात जगात पकडा, डाव्या हातात बॉटल पकडा. आता ती बॉटल थांबा, थंयच ठेवा, बॉटल टेबलाक टेकवा, बॉटल टेबलाक टेकवा. बॉटल अजिबात उचलायची नाही, तिरकी केलात तरी चलात. बॉटल उचलायची नाही, तिरकी केलात तरी चलात. बॉटल ओतली तर जबाबदारी तुमची. आपली बॉटल ओतताना याची खबरदारी प्रत्येकान घेऊची आहे. एका हातात जग पकडलात, एका हातात तुम्ही बॉटल पकडलात, तुमच्या समोर पाणी असा, जग असा आणि बाटली असा. आणि आता तुमका त्याच्यात जगामधला पाणी त्या बॉटलमध्ये भरूचा, चमच्यान भरूचा. कसो धरताला चमचो सांगा आता?
तोंडान.
खंय धरू गोयांका?
तोंडान.
अगदी बरोबर. जरा वाजवा टाळी त्यांच्यासाठी. बघूया आता काय करतात. गेम समजलो? आता तोंडात चमचो धरायचो आणि त्या तोंडातल्या चमच्यान पाणी त्या बाटलीत आणायचा. समजला तुमका काय करूचा? किती सोपे आणि किती कठीण असता. आता गौरवजी धुरी, गणेशजी चव्हाण यांनी कष्टाने मिळवलेले पैसे त्यांनी पैठणीसाठी खर्च केले. तुमका सुद्धा थोडं घाम गाळूचो लागतलो आणि तुमच्या कमरेत आता किती जोर असा तो सगळ्यांका कळतलो. चालू करूया. Get set, ready, music play, start, सुरू.
Google Play and Apple
हात लावतो नाही, चमच्यात नाही हात लावतो नाही.
And don't forget to subscribe to the channel and hit the bell icon.
हा, एकदा फक्त पकडा. सुरू सुरू, चला चला, चमचा सोडा ताई, चमचा सोडा. सुरू सुरू सुरू. बॉटल टेबलला टेकवून ठेवायची, बॉटल उचलायची नाही, बॉटल खाली टेकवा. जरा टाळी वाजवा तोपर्यंत त्यांच्यासाठी. सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, स्टॉप. पहिला आधी पहिली आधी कूच लावा बाटले. पहिला काम का करा, किती दमलात तरी पहिली आधी बॉटल बंद करा, घट्ट बंद करा. हा, आता नाईन्टी असा काही सिक्स्टी असा त्याचा माप घेऊया. जग जरा बाजू घ्या सगळे, बॉटल सांभाळा, आपापली बॉटल आपल्या जवळ ठेवा. पाणी किती महत्वाचं असा का सांगण्यासाठी माझा हे प्रयत्न होतो. आमच्या पणजोबांनी नदी बघले, आमच्या आजोबांनी तलाव बघले, आमच्या वडिलांनी विहिरीचं पाणी पिला, आमच्या आधीच्या पिढीन नळाचं पाणी वापरला, आम्ही आज बाटलेचं पाणी पितो. आमच्या मुलांका सुद्धा आम्ही बिसलरी पाणी देतो. पण असोच जर पाण्याचा अपव्यय चालू राहिलो तर पुढच्या पिढी कॅप्सूल मधून पाणी देण्याची वेळ येतली. आणि त्यामुळे सगळ्यांका विनंती असतली, जितक्या जमात तितको पाण्याचं तुम्ही बचत करा आणि पाणी जपान वापरा. जो संदेश या कार्यक्रमाच्या निमित्तान, या खेळाच्या निमित्तान खूप चांगल्या प्रकारे सगळे माऊली खेळले. आणि या आठ माऊलीपैकी सगळ्यात कमी पाणी कोणाच्या बॉटलमध्ये असं तुम्ही सांगा, म्हणजे त्याका आपण विश्रांती देऊया. दोन बॉटल माका दिसतं. ताई काय झाला, जड झाला पाणी भरू
नाही.
नाही म्हणतात. आणि कोण असत सगळ्यात कमी? काय काय वाटतं तुमका वाटतं सांगा, ज्यांका वाटतं सगळ्यात कमी पाणी आपल्या बॉटलमध्ये हातवर करा बघूया. हा, एका माऊलीने हातवर केलो, दोन माऊलीने हातवर केलो. गेम सुद्धा असे तयार केले आहेत ना की गेमच्या रिझल्टमुळे वाद होऊ नये, कारण बऱ्याच वेळा पैठणीचो खेळ उरलो बाजू मी जिंकलेलो आहे ह्याच्यामुळे माका बाहेर पडायचा लागला. पैठणी माझ्याच नावावर होती, पाच लिटी झाली. ह्या कारणांमुळे बऱ्याच गावात पैठणीचे कार्यक्रम कमी झाले. त्यामुळे गेम सुद्धा आम्ही असे निवडले की रिझल्ट माझ्या आधी खेळणाऱ्यांका माहिती असता. सगळ्यात कमी पाणी सध्या तरी या दोन माऊलींच्या बॉटलमध्ये असा आणि ह्या दोन माऊलींका आपण विश्रांती देतो. एकदा टाळी वाजवा या दोन माऊलींसाठी. मिलीमीटर, सेंटीमीटर, फूट, किलोमीटर ही मापा असत. अगदी त्याच्यात बारीक बारीक एकदम बारीक व्हर्नियर कॅल्क्युलेटर असा. पण आमच्या कोकणात ना नजर वळंबो वापरलं जाता आणि त्याचा माप इतक्या परफेक्ट असता. जगात खय्येत तुमका ह्यो नजर वळंबो दिसाचो नाही, फक्त आणि फक्त कोकणात दिसता. आणि तो नजर वळंबो वापरून हैसर ठरलेला दोन माऊली बाहेर पडले आणि सहा माऊली फायनल मध्ये असं. एकदा टाळी वाजवा या सगळ्या सहा माऊलींसाठी आणि बघूया. तुम्ही नशीबवान असाल की एका यशस्वी स्त्रीच्या मागे उभे राहण्याची संधी तुमका आंदुर्लाईन दिली. एकदा टाळी वाजवा यांच्यासाठी. या भाग्य खूप कमी लोकांना मिळतं. आपल्या बायकोन प्रगती करूचा, आपल्या बायकोन चांगल्या गोष्टींमध्ये भाग घेतो, ही संधी काही कमी नवरे आपल्या बायकोंना देतात आणि तुम्ही ती संधी तुमच्या घरमालनीक दिलात. तुम्ही खरोखरच तुमचा कौतुक असा. आणि तुमच्या सहकार्यामुळे हे माऊली. पाणी आणि पाण्याची बॉटल तुमच्यासाठी, प्रत्येकासाठी पाणी बॉटल घ्या. पाणी बॉटल एकाच कंपनीची असा, पाणी सुद्धा त्याच्यात एकाच मापाचा, सगळ्यांसाठी एकाच मापाचा. गेम एकदम सिंपल हा. ही पाणी बॉटल तुमका डोक्यावर घेऊन उभे राहायचं असा आणि सगळ्यात जास्त वेळ जी माऊली ही बॉटल डोक्यावर घेऊन उभी राहतली ती आजची विजेती असतली. एकदा ट्रायल करूया. बॉटल घ्या, डोक्यावर घ्या. जरा टाळी वाजवा तोपर्यंत त्यांच्यासाठी एकदम साधो गेम असा, पण किती साधो आणि किती सोपो हा थोड्या वेळाने कळतलो. <laughs> तुमच्या सवय असा हांडे उचलूची, पण हांडे उचलणं सोपे असता. पुढे पुढे अजून काय काय होताला बघूया. ताई काय झालं, जमतं ना? हा ठेवा चला. हा मान ताट काय काय सूचना सांगतात ते बघा. ठेवला. हा हात खाली सोडा. जरा टाळी वाजवा या माऊलींसाठी. ही ट्रायल असा, ट्रायल असा तर असा तुमका एकेका पोझिशन मध्ये उभ्या राहायचा. सगळ्यात जास्त वेळ जी कोण या माऊली या पोझिशन मध्ये उभी राहतली ती विजेती असतली. ट्रायल तर झालेली आहे. आता गेम आपण चालू करूया. काय करूचा तर दोन्ही हात तुमका रुक्मिणी सारखे कमरेवर घेऊचे. दोन्ही हात कमरेवर घ्या, दोन्ही पाय एकत्र घेऊचे आणि उभ्या राहायचा. Ready, music, play, start. टाळी यांच्यासाठी. अठ्ठावीस युगात पांडुरंग उभा, पांडुरंगाच्या भक्तीसाठी उभा असा अठ्ठावीस युगा एकाच विटेवर. कारण आपल्या आई वडिलांच्या भक्तीमध्ये रममाण असणारो पांडुरंग आणि त्याचा दर्शन देण्यासाठी इलेलो विठ्ठल. पण त्या विठ्ठलात सुद्धा पांडुरंगान सांगल्यान जरा थांब, माका माझ्या आई वडिलांची सेवा करू दी. आणि त्या पांडुरंगाची वाट बघत बघत तो विठोबा अठ्ठावीस युगा एका विठेवर उभा असा आणि त्या पांडुरंगात आपल्या भक्तीत दिलेला तो साक्षात्कार होतो. त्या विठ्ठलाच्या सोबत उभी राहिलेली रुक्मिणी आणि ती रुक्मिणी सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिसतली. हे सगळे सहा माऊली पैठणीच्या खेळासाठी खेळतात आणि या अठ्ठावीस माऊलीपैकी सहा माऊली बाहेर पडतले. जरा प्रथमेश मोबाईल आणि कॅमेरा घेऊन तयार समोर थांबा, म्हणजे जर टाय झालं तर आपणास कळा. पोझिशन घ्या, पाय वर घ्या. हा पाय वर घ्या. झाला झाला वेळ झालो. आता आता ट्रायलचो काय वेळ नाही सर. ताई पाय घ्या वर, बॉटल डोक्यावर ठेवा. जरा मुलांना सांभाळा. पाय सगळ्यांचे वर झाले, ताई पाय घ्या वर. रेडी, म्युझिक, प्ले, स्टार्ट, सुरू. जरा टाळ्या वाजवा एकदा त्यांच्यासाठी. बॉटलचा हात सोडा, बॉटलचा हात सोडा. पहिली जी बॉटल कमरेवर हात, हात कमरेवर, यस, हात कमरेवर घ्या सगळ्यांनी. रुक्मिणी, रुक्मिणी पोझिशन. आता कळताला हांडो घेणार किती सोप्या. पाच माऊली आता तुमच्या समोर असत.
आणि या पाच माऊलीपैकी बघूया खयची माऊली जिका मिळाली साडी. तिच्यासाठी असा पाचव्या क्रमांकाची साडी. ताई हय येऊन थांब. पंधरा नंबर वरली, पंधरा नंबर पाचव्या क्रमांकावर. बारा मिनिटांचा रेकॉर्ड असा. बारा मिनिटं एका माऊली या पोझिशन मध्ये पाय ठेवलेलो हा. आज बघूया या तीन माऊली मधली हा राहिले फक्त दोन माऊली. ताई हय, ताई हय, माऊली हय, येऊन थांबा. हे दोन माऊली फक्त शिल्लक असत. पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकासाठी पैठणी. टाळी वाजवा जरा, जोरात टाळी वाजवा त्यांच्यासाठी. आंदुर्लाई आईचा वाढदिवस आणि त्या निमित्तानं रंगलेला खेळ पैठणीचा. नंबर चार आणि नंबर एक, जरा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. Thank you. वैशिष्ट्य काय होता तर मनाली राऊळ पहिले डुलात चालू झालेले. म्हणजे माका तर वाटा होता की मनाली राऊळच पहिले बाहेर पडतले, पण एक वाक्य असा, जिंकण्याची मजा तेव्हाच असता, जिंकण्याची मजा तेव्हाच असता जेव्हा अख्ख्या जग आपल्या हरण्याची वाट बघत असता.
पदरावरती सरकारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
पाचही विजेते समोर या. पाच.